श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. सावधपण, उत्तम निर्णयशक्ती, स्वावलंबन आणि दृढ निश्चय हे गुण यशासाठी आवश्यक असतात. आता आपल्या जीवनामध्ये आयुष्य जगत असताना यश आणि अपयश येत असतात. यशाची कारणं काय आहेत आणि अपयशाची कारणं काय आहेत? जर हे गुण आपल्यामध्ये असतील तर नक्कीच यश आहे, परंतु या गुणांपैकी एकही गुण आपल्याकडे जर नसेल तर अपयश आहे. म्हणून कोणते गुण सांगितलं की सावधपण, उत्तम निर्णयशक्ती, स्वावलंबन आणि दृढ निश्चय. प्रत्येकाचं महत्त्व समर्थांनी पटवून दिलेलं आहे. आता सावधपण याचा अर्थ म्हणजे काय, तर परिस्थितीचा नीट विचार करून मगच निर्णय घेणं. आता सावधपणा आपण एखाद्या कार्यामध्ये किंवा एखाद्या कामामध्ये जर आपण सावधपणा जर घेतला नाही तर शेवटी त्रास कोणाला आहे? आपल्यालाच आहे. का सावध असणं गरजेचं आहे? कारण पुढे धोका आहे, बरोबर की नाही? म्हणून तर सावध असणं गरजेचं आहे. परिस्थितीचा विचार केला पाहिजे. कुठलीही परिस्थिती आपण जेव्हा हाताळतो तेव्हा ती परिस्थिती कशा प्रकारे आहे त्या परिस्थितीचा योग्य प्रकारे विचार करून निर्णय घेता आला पाहिजे. आता उत्तम निर्णय शक्ती याचा अर्थ काय, तर योग्य आणि अचूक निर्णय घेण्याची क्षमता. आता योग्य निर्णय केव्हा आपण घेऊ? बघा, आपल्याला जायचं आहे, प्रवासाला निघालेलो आहे, परंतु आपल्याला योग्य दिशाच मिळाली नाही. बघा भाग कसा दिलेला आहे, योग्य आपल्याला दिशाच मिळाली नाही आणि अचूक निर्णय आपल्या घेण्याची जी क्षमता असते, परंतु निर्णय आपले अचूक ठरत नाही. आपण निर्णय चुकीचे घेत असतो आणि नंतर मग विचार करत बसतो. निर्णय घेण्याआधी आपण काय केलं पाहिजे, पहिले विचार केला पाहिजे की मी हा निर्णय घेऊ का, बरोबर की नाही? जसं नाण्याला दोन बाजू असतात तसं निर्णय घेतल्यावर काय होईल आणि काय होणार नाही हे सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. स्वावलंबन स्वतःच्या पायावर उभं राहणं, दुसऱ्यांवर अवलंबून राहायचं नाही. का भाग दिलेला आहे? आपण स्वतःच्या पायावर अजून उभे आहोत का हे पाहायचं. ही महत्त्वाची गुण आहेत. अहो, लहानपणापासून आत्तापर्यंत आपण आई वडिलांच्याच पायावर अजून उभे आहोत. आपण स्वतःहून एकही काम केलेलं नाहीये, बरोबर की नाही? लहानपणापासून आत्तापर्यंत आपल्याला पैसे हवे असतील तरीसुद्धा अजूनपर्यंत आपण आई वडिलांकडे मागतो. परंतु आता आपण मोठे झालेलो आहोत, बरोबर की नाही? आता आपण सुद्धा आपल्या आई वडिलांच्या औषधोपचारासाठी किंवा एखादी वस्तू हवी असेल तर त्यांना आपण देता आलं पाहिजे. परंतु आपण एकही काम न करता घरामध्ये बसलेलो आहोत. आयतं आपल्याला कसं मिळेल हेच आपण पाहत असतो. परंतु आयतं खाण्यापेक्षा एखादं कर्म उत्तमाची केली किंवा कष्ट केले तर नक्की त्याचं फळ आपल्याला उत्तम प्रकारे मिळेल. म्हणून स्वतःच्या पायावर उभं राहणं गरजेचं आहे आणि दुसऱ्यावर अवलंबून राहायचं नाही आहे. दुसऱ्यांवर का अवलंबून राहायचं? आपण काय विचार करतो, अरे हा माझा जीवाभावाचा मित्र आहे, हा माझा काम करेल. अहो, दुसऱ्या दिवशी तीच व्यक्ती गायब, त्या दिवशी कामावर आलीच नाही. आणि आपण काय विचार केला, अरे बोल कोणाला खावे लागले? आपल्याला खावे लागले. शेवटी बॉस येऊन आपल्यावर भडकला, कारण आपण काम केलेलं नाही. परंतु आपण काय विचार करणार आहे, हा माझा मित्र होता, त्याला मी सांगितलं आणि त्या दिवशी तो सुद्धा आला नाही, मग शेवटी आपल्यालाच बोल खावे लागले. म्हणून दुसऱ्यांवर अवलंबून राहायचं नाहीये. दुसऱ्यांवर जर आपण अवलंबून राहिलो तर उपयोग काय, बरोबर की नाही? दुसऱ्यांवर अवलंबून कधीही राहू नका. समर्थ म्हणाले, जो दुसऱ्यांवर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला आणि जो स्वयेची कष्टात गेला तोची भला. आपल्याला जेवढं काही येतं ना तेवढं आपण स्वतःहून केलं गेलं पाहिजे, तरच आपण पुढे जाऊ शकतो. आणि जर दुसऱ्यांवर अवलंबून राहिलो तर नक्कीच पुढे न जाता आपण दोन पावलं अजून मागे येऊ, एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून स्वावलंबी जीवन जगता आलं पाहिजे, स्वावलंबन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दृढ निश्चय. आपला विश्वास कोणावर आहे हे पहिलं पाहिलं पाहिजे, कारण आपला विश्वासच नसतो. एखादं काम करत असताना ते गोष्टी बघा, ती गोष्ट होईल की नाही हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. एखादं काम पूर्ण करण्याचा आपण निर्धार करत असतो, पण तो पूर्ण होईल की नाही प्रयत्न करत राहणं खूप गरजेचं आहे. परंतु जर फक्त आपण एवढेच विचार करत गेलो, हे काम मी करत आहे, माझ्याकडून होईल की नाही होणार, अजूनपर्यंत सुरुवात तर केली नाहीये, सुरुवात तर कर, मग होईल की नाही ते आपण ठरवू ना. परंतु आपण ठरवतच नाहीये, फक्त विचार करत बसतो की हे जर काम केलं तर माझ्याकडून होईल का. समर्थ म्हणाले, अरे कार्यसिद्धीस नेण्यास श्रमच आहे, बरोबर की नाही. परंतु समर्थ म्हणाले, कार्याला सुरुवात ज्यावेळी तू करशील ना त्यावेळी इकडे तिकडे पाहू नको, होणार ते होई नका, जाणार ते जाई नका, तुटेली मनातील आशंका जन्म मृत्यूची. म्हणून आपण स्वावलंबी असलं पाहिजे आणि दृढ निश्चय असला पाहिजे. आपण निश्चयच बाळगत नाही, परंतु आपण निश्चय कसा करत असतो? नियोजन केलेलं असतं, त्या नियोजनाप्रमाणे आपण बघा काम करत नाही. मग आपण विचार करतो, अरे सकाळी ठरवलं होतं परंतु ते गोष्ट माझ्याकडून झाली नाही, कारण मी या कामामध्ये व्यस्त होतो किंवा बिझी होतो. एकच झालं ना, बरोबर. परंतु त्या कामामध्ये आज आपण होतो, परंतु उद्या आपल्याला याच कामावर निश्चय घ्यायचा आहे, ते सुद्धा दृढ निश्चय असणं गरजेचं आहे. नुसतं काम करतोय म्हणून महत्त्वाचं नाहीये, त्या कामाचं महत्त्व जाणून घेतलं पाहिजे. त्या कामातून मला काय प्राप्त होणार आहे, बरोबर की नाही. आपण बघा, पोट भरण्यासाठी आपण काहीतरी खातो का? नाही. जे चविष्ट असेल, ज्यातून आपल्याला सर्व काही प्राप्त होणार आहे तेच आपण खाणार ना. का कोणी काही दिलं आपण नुसतं खाल्लं? कारण प्रत्येक वस्तूला, प्रत्येक पदार्थाला एक चव असते. जर आपल्याला बघा कारल्याची भाजी आवडतच नाहीये, परंतु कारल्याची भाजी शरीरासाठी उपयुक्त आहे, औषधी आहे, बरोबर की नाही. आणि तीच जर आपल्या ताटामध्ये वाढून दिली तर आपण खाऊ का? नाही, कारण आपल्याला ती आवडतच नाहीये, बरोबर की नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे. आणि जी गोष्ट आपल्याला आवडते ती जर आपल्याला आणून दिली तर अजून आपण मागवणार, बरोबर की नाही. म्हणून आपल्याला या गोष्टी असणं, माहीत असणं खूप गरजेचं आहे. ती म्हणजे सावधपण, स्वावलंबी, दृढ निश्चय आणि उत्तम निर्णय शक्ती. ज्यावेळी तू तुझ्या कार्यामध्ये सावधपणा आणशील त्यावेळी प्रत्यक्षपणे तू स्वावलंबी बनशील. आणि जेव्हा तू स्वावलंबी बनून दृढ निश्चय घेशील तेव्हा त्याच निश्चयामुळे तुझ्याकडून उत्तम निर्णयशक्ती ठरवता येईल.
उत्तम निर्णयशक्ती म्हणजे काय? काम चांगलं केलेलं आहे का नाही, जे निर्णय योग्य आहेत की अयोग्य आहेत हे ठरवणारे तुम्ही आहेत. कारण तुम्हालाच माहिती आहे की आपण उत्तम प्रकारे काम केलेलं आहे की नाही. म्हणून यशासाठी आवश्यक असणारे गुण हेच महत्त्वाचे आहेत. जर हे नसतील तर आपल्यामध्ये अपयश आल्याशिवाय राहणार नाही. अपयशाचं मुख्य कारण म्हणजे काय? या गुणांपैकी एकही गुण जर आपल्यामध्ये नसेल तर निश्चितपणे अपयश आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सावधपण आपल्यामध्ये असला पाहिजे. जो आपण निर्णय घेणार आहोत तो उत्तम प्रकारे घेता आला पाहिजे. त्यासाठी आपण स्वावलंबी असला पाहिजे. आणि स्वावलंबी ज्यावेळी आपण बनू त्यावेळी नुसता निश्चय घेऊन फायदा नाही आहे, तर दृढ निश्चय हे यशासाठी आवश्यक असणारं गुण आहे. जय जय रघुवीर समर्थ.